नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क हा रंगत आहे. या टास्कमध्ये शेवटचे दोन सदस्य बाकी आहे. त्यामध्ये एक रोशन आणि दुसरी अनुश्री आहे. कॅप्टन्सी टास्कमध्ये बिग बॉसने नवीन टास्क आणलेला आहे. त्या टास्कमध्ये सर्वांना फळे देण्यात आलेली आहे. या फळामध्ये राखी यांना केळ, राकेश यांना आंबा, विशाल यांना सीताफळ, तर करण यांना संत्रा आणि प्राजक्ता यांना स्ट्रॉबेरी देण्यात आलेली आहे. बिग बॉस जेव्हा प्राजक्ताची तारीफ करतात त्यावेळेस बिग बॉस बोलतात प्राजक्तांना की स्ट्रॉबेरी शोभून दिसते, तर करणला म्हणतात संत्रा का लाल होतोय. तसेच राकेश बापट यांना आंबा का घेतला विचारतात, तर ते बोलतात आंबा हा फळांचा राजा असतो. तर ते विशालला विचारतात तुम्हाला आंबा आवडतो का, तर ते बोलतात मला आंबा आवडतो पण असा चुसून खायला आवडतो. अशा प्रकारे कॅप्टन्सी टास्क हा तर चालू आहे. या टास्कमध्ये कोण कॅप्टन होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे राकेश आपला ग्रुप घेऊन ज्या बाजूने जाईल तो कॅप्टन हा नक्की होईल असं विशालला वाटत आहे. तर राकेशचा हा ग्रुप कोणाला कॅप्टन करतोय, कोणाला मदत करतोय हे पाहण्यासाठी सर्व आतुर झालेले आहेत. त्यामुळे भेटूया संध्याकाळी 8 वाजता. जय महाराष्ट्र. Thank you.